हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण की आज आहे माझा एक फोटोशूट. आता माझ्या अवतारावरनं तर तुम्हाला समजत असेल की ही अशी थांबली म्हटल्यावर ही नक्की मेकअप वगैरे करणार असेल. तर हा आज माझा एक मेकअपचा फोटोशूट आहे. सो मी आज त्याच्यासाठी रेडी होतीये, तर म्हटलं तुम्हालाही दाखवावं मी कशी रेडी होतीये ते. सो स्टे ट्यून, बघा मी कशी रेडी होते ते आणि फायनल लुकही तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला स्टार्ट करूया.
सो मेकअपच्या आधी पहिल्यांदा मी लेन्सेस अप्लाय करून घेते आहे, कारण लेन्सेसशिवाय ना कुठलाही लूक इनकम्प्लीटच वाटतो. लेन्सने डोळे खूप छान दिसतात आणि इथं माझे लेन्स अप्लाय करून झालेत आणि आता मी मेकअपला स्टार्ट करते आहे. तर सगळ्यात आधी मी हे ग्रीप प्रायमर आहे रिकोडचं, तर ते यूज करते आहे. याने मेकअप लाँग लास्टिंग व्हायला खूप मदत होते. ते छान असं स्किनमध्ये मर्ज करून घ्यायचं, एक मसाज करून घ्यायचा 5 मिनटं व्यवस्थित स्किनमध्ये ते ऑब्झर्व होईपर्यंत. शक्यतो मसाज करताना एकाच डायरेक्शनमध्ये करायचा. त्याच्यानंतर मी अप्लाय करते एम्ब्रोलिसची ही क्रीम, जी की प्रायमर आणि मॉइश्चरायझर दोन्हीचं काम करते. ट्रस्ट मी, हे प्रोडक्ट खूप भारी आहे, तुम्ही याच्यामध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. आता माझी स्किन प्रेप करून झालेली आहे आणि मी आज पहिल्यांदा आय मेकअप करणार आहे, कारण आजचा आय मेकअप थोडासा हेवी असणार आहे. सो जे काही फॉलोआउट होईल ते नंतर आपल्याला इझिली रिमूव्ह करता येईल. सो मी आधी आय मेकअप करून घेते. त्यासाठी अशा आयब्रो छान अशा डिफाईन करून घेते मी आधी कन्सिलरनी. त्याने आपल्या आयब्रोजना पण एक छान असा शेप येतो आणि आय मेकअप करायसाठी पण एक छान असा बेस पण रेडी होतो. सो मी इथे छान असं कन्सिलर आधी अप्लाय करून घेते. याच्यामुळे ना आयब्रोजना एक छान असा शार्प लूक येतो आणि एकदम त्या अशा नीट आणि क्लीन दिसतात. आणि अशा प्रकारचे जे फोटोशूट वगैरे असतात, जिथं आपल्याला हेवी आय मेकअप करायचा असतो, तर तिथं ही स्टेप खूप इम्पॉर्टंट असते. सो इथं मी छान असं ऑल ओव्हर माझ्या आयब्रोच्या साईडनी वगैरे व्यवस्थित असं कन्सिलर अप्लाय करून घेते. ब्रशने असं कन्सिलर आधी अप्लाय करून घेतलं आणि मग जो छोटावाला ब्युटी ब्लेंडर येतो, तर त्याने मी ते छान असं ब्लेंड करून घेते आणि मग एक ट्रान्झिशन शेड घेऊन मी ऑल ओव्हर माझ्या आयलिडवरती अप्लाय करते. यामुळं काय होतं ना, की जो आपण बेस केलेला आहे तो पण सेट होतो आणि याच्यानंतर आपण जे कलर्स यूज करणार आहे आय शॅडोचे, तर तेही छान असे पॉपअप होतात. जो आपल्या आय पॅलेटमधला सगळ्यात लाईट शेड असतो त्याला आपण ट्रान्झिशन शेड म्हणतो, तर तो आपण ऑल ओव्हर आपल्या आयलिडवरती अप्लाय करू शकतो आणि बाकीचा आय मेकअप जो असतो तो आपण फक्त आणि फक्त आपल्या क्रीजच्या आतमध्येच अप्लाय करायचा आहे.
या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप कशा करायच्या, मेकअप स्टेप बाय स्टेप कसा करायचा, यासाठी आपली एक मेकअपची सिरीजसुद्धा मी माझ्या चॅनेलवरती पोस्ट केलेली आहे. सो तुम्ही जर बघितली नसेल तर नक्की बघा. तुम्हाला खूप छान असं मेकअपचं नॉलेज त्या सिरीजमधून मिळणार आहे. एकदम बेसिकपासून तुम्ही छान असा मेकअप शिकू शकता.
ट्रान्झिशन शेड यूज केल्यानंतर
तर मी ऑल ओव्हर माझ्या आयलिडवरती एक ऑरेंजिश कलर अप्लाय करून घेते. हा माझा आजचा लूक देवीचा लूक असणार आहे. सो मी त्या अकॉर्डिंग माझा आय मेकअप करते. आणि आय मेकअप करताना सगळ्यात जास्त काय इम्पॉर्टंट असेल तर ते म्हणजे आहे ब्लेंडिंग. सो तुम्ही कुठलाही शेड घेतला तरी तो प्रॉपर असा ब्लेंड करणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो आता ऑरेंज कलर तर माझा ऑल ओव्हर लीडवरती अप्लाय करून झाला आहे. आता मी ब्रश चेंज केला आहे आणि मी थोडासा डार्क असा रेड शेड निवडला आहे. तो मी माझ्या आउटर साईडला आईजच्या मी अप्लाय करून घेते. तोही अप्लाय करताना तुम्ही बघू शकता मी कशा स्ट्रोक्समध्ये अप्लाय करते. तो पूर्ण मी बाहेरपासून आतमध्ये ब्लेंड करते. कधीही आयशॅडो ब्लेंड करताना तो बाहेरच्या बाजूला ब्लेंड नाही करायचा, नाहीतर मग तो डोळ्यांच्याही बाहेर जाऊ शकतो. सो मी असा आयशॅडो मी छान असा अप्लाय करून घेते, जो की रेड आहे. आयशॅडो अप्लाय करताना नेहमी दोन्ही डोळ्यांना सेम आयशॅडो अप्लाय झाला की नाही हे नक्कीच चेक करायचं, नाहीतर मग कमी जास्त झालं की ते अजिबात चांगलं दिसत नाही. आणि आता मी छान असा दुसरा ऑरेंजिश असा शेड निवडला आहे, तो मी थोडासा माझ्या इनर साईडला अप्लाय करते आईजच्या. नेहमी लक्षात ठेवायचं, इनर साईडला थोडासा लाईट शेड अप्लाय करायचा आणि आउटर साईडला तो डार्क डार्क करत यायचा आहे. आता मला इथं थोडासा असा स्मोकी इफेक्टही द्यायचा आहे माझ्या आय मेकअपला. सो मी इथं माझ्या आयलिडवरती एक काजळची लेअर अप्लाय करून घेते आणि लगेचच असा एक ब्लेंडिंग ब्रश घेतला आहे, त्याने मी ती पूर्ण अशी स्मज करून घेते, म्हणजे थोडासा स्मोकी इफेक्ट येईल. आणि हे काजळ ना लावलं की लगेच असं स्मज करून घ्यावं लागतं, नाहीतर काय होतं, आपलं काजळ असं स्मज प्रूफ तर ते नंतर ब्लेंड होत नाही. सो पटकन हे काम करावं लागतं. आणि तुम्ही इथं बघू शकता मी कशा प्रकारे हे काजळ ब्लेंड करते ते. खूप छान असं ब्लेंड करावं लागतं, नाहीतर मग ते असे स्ट्रोक दिसतात. सो आय मेकअप करताना ब्लेंडिंग खरंच खूप महत्त्वाचं असतं. आता हे जे काजळ अप्लाय करून झाले त्याच्यानंतर जे खाली फॉलआउट झाला तो मी व्यवस्थित क्लीन करून घेते, म्हणजे आता आपल्याला बेस स्टार्ट करता येईल. सो मी इथं आधी करेक्टर अप्लाय करून घेते. ऑरेंज कलरचा करेक्टर मी यूज करते जिथं जिथं प्रॉब्लेमॅटिक एरिया आहेत तिथं. मला जास्ती पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम नाही आहे, सो मी ऑरेंज करेक्टर इथं यूज करते. करेक्टर यूज केल्यानंतर ते न्यूट्रलाइज करावं लागतं. सो मी माझ्या शेडच्या मिळत्या जुळत्या एका शेडनी छान असं त्याला न्यूट्रलाइज करून घेते. जिथं जिथं मी करेक्टर यूज केलं होतं तिथं तिथं छान असं मी त्याला न्यूट्रलाइज पण करून घेते.
आणि आता मी थोडंसं डार्क कलरचं कन्सिलर घेते, मला कॉन्टोर करायचं आहे. सो मी इथं डार्क कलरचं कन्सिलरनी छान असं कॉन्टोरिंगसाठी गाईडलाईन तयार करून घेते. जिथं जिथं मला कटिंगची गरज आहे तिथं तिथं मी थोडंसं डार्कवालं कन्सिलर अप्लाय करून घेते. आणि ही स्टेप मी शक्यतो फाउंडेशनच्या आधी करते, म्हणजे सगळं नंतर एकत्र छान ब्लेंड होतं. आणि आता मी यूज करते फाउंडेशन. इथं मी रिकोडचं फाउंडेशन यूज करते. तुम्ही ह्या फाउंडेशनमध्ये इन्व्हेस्ट करणार असाल तर नक्की करा, खूप छान फाउंडेशन आहे, खूप लाँग लास्टिंग आहे आणि कव्हरेजही खूप छान आहे. छान असं मी ऑल ओव्हर फेसवरती ब्युटी ब्लेंडरनीच फाउंडेशन अप्लाय करून घेते. मला पर्सनली ना ब्लेंडरनीच फाउंडेशन अप्लाय करायला आवडतं, कारण खूप छान असं फिनिशिंग येतं आपल्या मेकअपला. तुम्ही इथं बघू शकताय मी थोड्या थोड्या पॅचेसमध्येच फाउंडेशन अप्लाय करते. नाही तर काय होतं, एकदम आपण सगळीकडे लावून घेतलं ना तर ते थोडंसं ड्राईंग होतं, नंतर ब्लेंड व्हायला प्रॉब्लेम होतो. आता मी आपला बेस असा छान सेट करून घेते. त्यासाठी मी ट्रान्सलुसंट पावडर यूज करते, जी की आहे क्युटी ब्युटीची. ही लॉरा मर्सियरची ड्यूप तुम्ही म्हणू शकता. लॉरा मर्सियरची थोडीशी कॉस्टली येते, सो ही मला छान वाटते. याचे पार्टिकल्स पण एकदम फाईन आहेत आणि खूप छान आहे ही पावडर. सो मी छान असा आपला बेस सेट करून घेते. सो बेस तर सेट झाला. आता मी देवीचा लुक करणार आहे. सो त्यासाठी जो मळवट असतो देवीचा तर तो करते. तर त्यासाठी मी रेड आणि येलो दोन्ही कलरचे आय शॅडोजनी छान असं मळवटचा लुक तयार करून घेते. चला, मळवट तर झाला. मग आता आय मेकअपमध्ये जे काय काय बाकी होतं ते सगळं मी आता करून घेते. इथं मी ना जेल आयलायनर यूज करते. प्रॉपर असं विंग क्रिएट करून छान असं मी लायनर पण अप्लाय करून घेतलंय. आता तुम्ही म्हणाल की लायनर अप्लाय केलं आणि दाखवलं नाही, पण मला ना कॅमेरामध्ये बघून लायनर अप्लाय करायचा अजूनही कॉन्फिडन्स येत नाही. सो मी बिहाइंड the camera liner व्यवस्थित अप्लाय करून घेतले. आणि आता मी ना जो डार्कवाला रेडिश कलर आपण आय शॅडोमध्ये यूज केलेला तोच माझ्या लोअर वॉटर लाईनला पण अप्लाय करते. त्याच्यामुळे आपले डोळे अजून एनहान्स होतात. आणि आता मी इथं रेग्युलर ब्लॅक काजळ न वापरता न्यूड काजळ वापरते. अशामुळं काय होतं, आपले डोळे अजून मोठे दिसतात. आणि मला आज देवीचा लुक रिक्रिएट करायचा आहे म्हटल्यानंतर डोळे तर मोठे हवेच. सो असा आहे माझा आय मेकअप. तसं तर अजून कंप्लीट झालेला नाही आहे. सो राहिला आहे मस्कारा, तर त्यासाठी मी आधी अशा आयलॅश माझ्या कर्ल करून घेते आणि मग अप्लाय करते मस्कारा. मस्कारा अप्लाय करताना जे वेडं वाकडं तोंड होतं ते प्लीज माझं होतं, अवॉइड करा.
आणि मला वाटतं सगळ्यांचंच होत असणार आहे, हा ना? छान असा मी मस्कारा इथं अप्लाय करून घेतला आणि आता वेळ येते ब्लशरची. सो मी आता छान ब्लश अप्लाय करून घेते. मेकअपमधला ना ब्लश हा माझा सगळ्यात आवडता पार्ट आहे असं म्हटलं तरी चालेल. मला ना ब्लश अप्लाय करायला खरंच खूप आवडतं आणि त्यात आज आहे देवीचा लूक, सो थोडंसं जास्त ब्लशर तर चालतं. मग ब्लशनंतर वेळ आली आता हायलायटर लावायची. सो मी छान असं हायलायटर पण अप्लाय करून घेते. सो जेव्हा फोटोशूटचा मेकअप असतो तर तेव्हा ब्लश, हायलायटर या गोष्टी थोड्याशा जास्ती लावाव्या लागतात, म्हणजे त्या फोटोमध्ये वगैरे उठून दिसतात. आणि आता बाकी होत्या माझ्या आयब्रोज सेट करायच्या, त्या मी लास्टला ठेवल्या होत्या, कारण त्या खरंच खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. तुम्ही कितीही छान मेकअप केला आणि आयब्रोज जर चुकल्या तर सगळा मेकअप फेल जातो. सो मी छान अशा माझ्या आयब्रोज सेट करून घेतल्या. आणि आता आपला सगळ्यांचा आवडता पार्ट म्हणजे आपली लिपस्टिक. सो मी आधी माझे लिप्स आउटलाईन करून घेते छान अशा लिप लायनरनी. मी आज इथं रेड लिप्स क्रिएट करणार आहे, सो मी त्या अकॉर्डिंग माझा लिप लायनर यूज करते. लिपस्टिकच्या आधी ना नेहमी लिप लाईन करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला छान असं लिपस्टिक लावायला पण ते इझी जातं आणि लिपस्टिक कधी बाहेर वगैरे जात नाही. सो मी इथं 2 शेड मिक्स करून माझा जो आजचा डिझायर्ड माझा जो लुकसाठी लागणारा शेड आहे तो मी आधी क्रिएट करून घेतला आहे आणि मग मी छान असं त्याला अप्लाय पण करून घेतलं. ब्रशने लिपस्टिक अप्लाय केली ना तर ती ऑल ओव्हर एकसारखी छान अशी अप्लाय होते. आणि इथं माझी लिपस्टिक पण लावून झाली. आणि आता मी अप्लाय करते फेक लॅशेस. त्याच्यासाठी मी लॅश ग्लू लावून घेतला आधी लॅशना आणि तो 30 सेकंडपर्यंत थोडासा सुकू दिला आणि मगच लॅश अप्लाय करायच्या. लगेच लावलं तर त्या टिकत नाहीत किंवा स्टिक पण होत नाहीत, तर 30 सेकंडचा गॅप घ्यावा लागतो. आणि मग सगळ्यात लास्टला मी अप्लाय करते फिक्सर आणि तुम्ही बघू शकताय हा लुक कसा टर्न आउट झालाय ते. साडी, ज्वेलरी आणि हेअरस्टाईलनंतर लुक कसा दिसतोय त्याचे फोटो आणि व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करते. सो मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला ही ट्युटोरियल आणि हा लुक कसा वाटला ते. आणि माझ्या चॅनेलवरती मी एक बिगनर फ्रेंडली मेकअप सिरीज चालू केली आहे, तर तुम्ही अजून बघितली नसेल तर नक्की बघा. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अशा छान छान मेकअप ट्युटोरियल मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. आजची ट्युटोरियल कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.